JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
चोरीस गेलेले मोबाईल मूळ मालकांना मिळाले. बुलढाणा शहर पोलिसांची कारवाई. गहाळ झालेले बावीस मोबाईल मूळ मालकांना मिळाले परत. बुलढाणा शहर पोलिसांची कामगिरी. बुलढाणा शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस झालेल्या मोबाईलच्या चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा बुलढाणा शहर पोलिसांनी यशस्वीरित्या करत तब्बल पा बावीस मोबाईल जप्त करून बुलढाणा शहर पोलीस स्टेशन इथं सर्व मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले. विशेष बाब म्हणजे जळगाव, अकोला, जालना यांसारख्या परजिल्ह्यात या मोबाईलचा शोध लागला आहे. अनोळखी तरुणांकडून काही लोकांनी हे मोबाईल विकत घेतले असल्याची माहिती आहे. मोबाईल चोरीच्या विविध गुन्ह्यांच्या संदर्भानं शहर पोलिसांचे विशेष पथक नेमण्यात आले. या पथकानं तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोबाईलचा शोध लावत तब्बल तीन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय.
आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलिसांनी जवळजवळ बावीस मोबाईल जे गहाळ झालेले होते, त्यांनी ते दोन महिन्यांमध्ये लोकांकडून बुलढाणा शहर हद्दीतून बरेच मोबाईल गहाळ झाले होते. सदरचे मोबाईल शोधण्याकरता माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शोध मोहीम राबवली. त्यात बावीस मोबाईल नांदुरा, जळगाव खानदेश, अकोला, देऊळघाट, जाफराबाद, एम पी येथून हस्तगत केले. अनोळखी लोकांकडून काही तरुणांनी ते विकत घेतले होते. स्वस्तात मिळाले या आमिषापोटी त्यांनी ते विकत घेतले, परंतु ते आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तो आज आम्ही फिर्यादींना परत करत आहोत. ही जी कामगिरी आहे, आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत, शहर पोलीस रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ravi More, police head constable Sandeep Kayande, police constable Yuvraj Shinde, police constable Vinod Bore, Manoj Sonawane, Kautik Borde, Vishal Bankar यांच्या या पथकाने केलेली आहे. सदरची कारवाई त्यांनी खूप म्हणजे जी केली ती कौतुक कौतुकास्पद चांगली कारवाई आहे. अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचे बावीस मोबाईल हस्तगत करून ते फिर्यादी यांना, ज्यांनी आम्हाला गहाळची तक्रार दिली होती, त्यांना परत करीत आहोत.